अवचितवाडी.
हो, कुठे चालले?
चालू.
तुझ्याकडेच चाललो होतो.
हा
काय तुम्ही दोघ जण माझ्याकडे येऊन काय करणार होते?
बसणार.
तुम्ही बसून काय करणार? एक काम करत नाही तुम्ही माझं.
तुझं काम केलं नाही आम्ही? असं कधी झालं?
कधी केलं?
हा
अहो आता ते पंचायत समितीमध्ये त्या पिठाच्या गिरण्या आलेल्या आहे, एखादी गिरणी तर मिळून द्या मला तिथून.
पंचायत समितीत आपली कुठे ओळख आहे Sugandha?
हा
अहो पंचायत समितीतून ते ग्रामपंचायतीमध्ये येतात, तिथं तर तुमची ओळख आहे ना, deputy नाही का आपले?
हा
म्हणजे डेप्युटीच्या हातात आहे का?
हा
मग
अरे मग तू टेन्शनच घेऊ नको,
अहो किती बायांना भेटला माहिती का ते दुसऱ्या वार्डामधल्या, मला नाही भेटले अजून.
तू निवांत घरी जा, आम्ही दोघं लगेच डेप्युटीकडे जातो आणि तुझी गिरण घेऊनच येतो.
हा हा आणि डे
खरंच का?
मग
deputy काय आपल्या शब्दाच्या पुढे आहे का?
माझे भात नाही तर.
हा डेप्युटीला म्हणलं ना द्या लगेच देते.
आज
हा
तुम्ही दोघं म्हटल्यावर काही टेन्शन नाही, पण पिठाची गिरणी घेऊन या बर का.
घेऊन येणार, पण आमच्या पिठाचं काय
हा शंभर टक्के.
अहो शामराव जालू तुम्ही असल्यावर तर मला कसलं टेन्शनच नाही हो. बरं जाऊ दे, मी जाऊ का मग?
हाय का बाई, मुद्द्यापासून अशी लांब लांब जाती.
हा
आमच्या पिठाचं काय
अहो आता
काय?
म्हणलं
अहो पहिले तुम्ही पिठाची गिरणी तर दळून आणा, घेऊन या. दळून कशाला, पिठाची गिरणी घेऊन या मला दळण दळायला, मग मी तुम्हाला चहा पाणी करून देईन ना. एवढं काय, असे म्हणतो दिवसभर माझ्या इथं चहा पाण्याला आणि जेवायला पडलेले असतात.
हा मग आता बरं जाऊ दे, बाहेर बाकडा टाकतील ते बसायला आपल्याला. चल.
असं करायचं होय?
हा
जाय तू निवांत मग.
बरं नक्की माझं काम करणार ना?
शंभर टक्के
शंभर टक्के
मग मी जाऊ आता वापस घरी.
बिंदास्त घरी जा बालिके, तुझी इच्छा पूर्ण होईल.
चला जाऊ.
झाली.
बाई ग.
चला
गणपती केवढ्याच आणला घरी?
गणपती यंदा गणपती महाग आहेत, अकराशे रुपये लागले. हर्षदाचा नाद होता, मग बसला घरी, त्याला आवडला तो याचा उंदरावरचा.
मोठा असेल असं बाजारी कडक आहे.
हा मोठा आहे चांगला, कशा हा दोन फुटापर्यंत आहे. यंदा बाजार कडक घेत आता काय त्यांना म्हणा मूर्तीला यायला त्याला करायला ते कलर फिलर त्याला दोनशे एकावन्न बरं आहे.
दोनशे अकाउंट आणला भाऊ मी, दोनशे अकाउंट.
देवाची मूर्ती छोटी असो नाही तर मोठी असो, भक भक्ती महत्वाची, बाकी काय दुसरं.
भावना महत्वाची, पण बाजार यावर्षी
पण पण गणपती घरात आल्यावर एकदा बसेल ना वातावरण चांगलं
बघ मी काय म्हणलं तुला,
भक्ती भक्ती
बसा.
बघ deputy अण्णा तुला म्हणलं आम्ही गाव ब्रँडत होतो, म्हणलं deputy इथेच भेटणार आपल्याला, दुसरं कुठं नाही
काय म्हणती जोडी
हा
भेटणार.
का बरं का काय आलं कम सापडत होती?
असंच काम होतं आमचं.
नाही आपलं कशाचं काम, आम- आम्ही आमच्या कामासाठी कधी हिंडत नाही deputy,
मग हा आपण
हा
आपण हिंडतो डेप्युटीच्या कामासाठी.
हा डेप्युटीचं काम.
डेप्युटीचं काम वाढलं पाहिजे, वार्डात मतं मिळाली पाहिजे, आणि आपल्याला डेप्युटीला सरपंच म्हणून पाहिजे पुढच्या पंचवार्षिक मध्ये.
मग हा मिळाले पाहिजे शंभर टक्के.
विषय होय अण्णा, खरं आहे की नाही?
नाही डोकेबाज तुमच्या डोक्या पुढे आम्ही गप बसवतो रे भाऊ.
ऐका अण्णा, आता काय चुकीचं बोललं का म्हणजे तुमचं ना अवघड
नाही नाही हुशार आहे.
नाही अण्णा श्यामा देतो बरं का मला साथ, मतदानाच्या टायमाला बी ना मला साथ देतो.
आहे बुवा. अहो मी किती
मग आणि मी नाही देत काय?
हा देतो देतो, पण तू तू आहे ना तुला हे बघितलं का तू तिकडे बी पळवतो, तुला शेवटपर्यंत सापडून आणावं लागत
मी किती वार्डात काम असलं की येऊन सांगतो त्यांना.
आपण देतो नाही कोणा
नाही तर तू आहे ना मतदान असा झोपून करशील एखाद्या बाहेरला खाली आणा
पण अंगठा करतो की नाही तुम्हाला?
हा करतो करतो
हा
सदा भावाने किती मला चोळीने तरी आपण.
करतो. हा तेवढं मात्र आहे.
हा
सध्याला पैसे दे सध्याचं शेवटपर्यंत सध्याचं खाते आणि शेवटला बरोबर मायाच्या माहिती त्यांना माहिती कामाचा माणूस आहे.
एवढा
बरं मी काय म्हणतो deputy,
एवढा आहे हो.
हा बोला ना.
ते ना मग काहीतरी आता योजना आली ती पिठाची गिरणीची, मी ऐकलं मागच्या वेळेस मी पंचायत समितीकडून
हा
हा पिठाची गिरणी आलते ना आपण ते वाटले ना, म्हणजे ते प्रस्ताव पाठवले चार.
पाटील.
हा हा
पाठवले, असे कसं काय पाठवले आम्हाला नाही विचारता?
हा हा
अरे तुम्हाला विचारायला आता काय त्याच्यात काय विचारायचं, ग्रामपंचायत सदस्य सगळे होते, साधा होता हे होते, जे गावातले गरजू आहेत ज्यांना सध्या कामधाम नाही, ज्यांना गरज आहे खास म्हणजे उदरनिर्वाह करता, त्या चार जणांना आपण दिल्यात.
deputy त्यातलं एक कॅन्सल करा आणि एक नाव ऍड करा आपल्या सुगंधाचं.
हा हा मग सुगंधाच
कोणाचं?
सुगंधाचं
अरे येडे झाले काय तुम्ही? सुगंधाताई त्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत.
कसं काय नाही बसत?
कस का बसत ना?
अरे नियम आहे सरकारी,
पियानानी बसवा ना,
काय
सरकारी
पियानानी बसवा त्याच्यावर तिला त्यांना.
चित्र काढायचं का त्यांचं त्यात बसवायचं?
अहो म्हणजे नाव टाका.
ज्याला काही कळत नाही
सरकारी नियम असते, उत्पन्न लागत, कुपन लागत, सगळं लागत भाऊ,
तिथं आहे ना आपल्या
ते भाऊ.
हा मग
राहते ती,
अरे दादा हो, कुपन बिपन सगळ्याचे ते निकष ठरवून दिलेला आहे शासनाने, त्यांचं तेवढं उत्पन्न पाहिजे, त्यांच्या घरात मध्ये कोणी मयत झालेलं आहे का, ते सगळं आपण ठरवून असतं ते.
मग मग ती कुठं नोकरीला आहे?
सगळं लागत.
नाही नाही deputy, आम्ही शब्द दिलेला आहे, याचा परिणाम लय वाईट होईल ना आपल्या ग्रामपंचायतीवर.
हा हा मग
हा
अरे ग्रामपंचायतीवर काय परिणाम म्हणजे आले येडे झाले, आपण नाही वाटत, आपण फक्त प्रस्ताव देतो, पंचायत समिती कोणी येते ते.
मग प्रस्तावच सांगतो तुम्हाला, एक ते नाव खोडा नाही, पैसे नाव
हा मग हा
नाही नाही आता आता नाही येडा आहे काय त्या लोकांना आपण ग्रामपंचायत मध्ये
टाका त्याच्यात.
नाही नाही थोडाच लागेल तुम्हाला.
नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे, तुला माहित नाही झाल्या चार लोकांकडून डेप्युटीने पैसे घेतले असणार रे.
काय झालं? काय शंभर टक्के पैसे घेतले.
हा त्याच्यामुळे अयो अयो अयो
काय काय रे बोलत रे
आयो
deputy
पैसे घेतले कुत्रे, एक रुपया लाजिंदार नाही मी.
गावात एवढं भलं करता
तुमच्या तुमचे पत्र राखायला करता मला पैसे घेतले म्हणता काय?
तुम्ही लगे मारायला लागले आम्हाला.
मग मारायला लागले म्हणजे?
मग केलं तुम्ही अन्याय करता गरीबावर तुम्ही,
हा
अरे
म्हणजे लोकांचे पैसे घेऊन नाव प्रस्ताव टाकीते, लोकांना पिठाची गिरणी देतात आणि सर्वसामान्याला सर्वसामान्याला पिठाची गिरणी द्या म्हणतो देत नाही तुम्ही.
अरे ऐका लोक ऐका. हा तुम्ही आरोप हा, चल.
आम्ही आवाज उठवणार, चल तू आवाज उठवणार आम्ही.
अरे नालायका हो, अरे हे येडे आहेत राव, हे पदरमोड करून मी लोकांचे प्रस्ताव केले तर आणि हे मला म्हणते तर पैसे खातो म्हणून.
काही. अरे गाढव हे दोघे बी मूर्ख, त्यांना कळत नाही. पदरमोड करीत होतो माणूस सेवा गावासाठी आणि तुम्ही त्याच्यावर पैसे खाल्ल्याचे आरोप करताच. गाढव कुठले?
मला पुढच्या वर्षी नाही, मला उपसरपंच नको, मी निवडणुकीत उभं राहणार, मला नकोच आहे लोकांचं हे नाही, आरोपच नको मला.
नाही नाही, शांत राहा, शांत राहा. असे अशा दोन भुकणारांनी काय नाही होत. शांत राहा तू.
मला दिवसभर माझ्या डोक्याला गणगट राहील माहितीये का?
काय नाही,
मार खाऊन घ्या ना, मोकळे का आम्ही?
एवढं सोपं आहे का?
मग विषयच नाही काही तुला सांग.
आपण बघून घेऊ त्यांना काय करायचं ते. सदा
काय झालं काय?
काय सदा भाऊ झालं काय म्हणता, तुमच्या राज्यात मारायला लागले आम्हाला.
मग
कोणी?
कोणी काय विचारता? हा अहो deputy केलं तुम्हाला गावचं म्हणजे काय मारायला अधिकार नाही दिला कोणी तुम्हाला?
हा मग
डेपुटीने
मग
हा
कायमच वर हात त्या डेपुटीचे. झालं काय?
आपण चुक चुकलं काय आमचं?
हा
काय?
आपले आपल्या आपल्या वार्डातल्या सुगंधाबाई आहेत ना, तर त्या म्हणल्या पिठाची गिरणी आलेल्या आहेत बाबा वाटप गावात, तर जा तुम्ही म्हणा.
हा.
हा
डेप्युटीला म्हणलं तुमचंच काम आहे, जरी वार्ड सदा भाऊचा असला तरी सुद्धा हा तुम्ही शिफारस करा.
हा.
ते म्हणे नाही आम्ही शिफारस दिली आधीच. अहो तुम्हाला सांगतो शंभर टक्के या माणसाने ना ते चार प्रस्ताव पाठवले, पैसे घेऊन पाठवले असणार. हा हा विषयच नाही.
आणि त्यांच्याच वार्ड मधले असणार ते.
मग
नाही नाही, आता ही सुगंध आहे ना या वार्डातली, पण मला पैशाची शंका आहे.
शंभर टक्के सदा भाऊ तुम्हाला सांगतो.
एवढ्या छापमध्ये कडक राहायचं बुटन मोबाईल ते उलटा भांग काय फुकट आले काय?
हा मग नाही नाही सदा भाऊ आम्हाला मारायचं काय काम आहे, आम्ही बोललो तर
पण
अ या अन्याय विरोधात तुम्ही गप्प बसायचं नाही,
मग काय करायचं?
अजिबात नाही. सदा
आता उपोषणाला बसायचं, न्याय मिळायला पाहिजे म्हणून.
सदा भाऊ तुम्ही साथ द्या आम्हाला. तुम्हाला
अरे शंभर टक्के साधन. मग लोकांवर अन्याय जिथं कमी तिथं आम्ही.
हा हा सदा भाऊ राहीन उभा, घाबरायचं काय मग?
हा हा
चल कुठं बसायचं?
ग्रामपंचायत समोर बसायचं.
ते ग्रामपंचायत समोर ते वाटत आहे ना त्याच्यावर बसायचं आणि आमरण उपोषण करायचं.
हा त्याच्या तिथे मंदिरात आलेले गेलेले सगळ्या गावाला समजलं पाहिजे काय चाललंय गावात.
तुला सांगू तुम्ही काय चाललंय ते.
हा
चल चालेल आपण तेच करणार. तुम्ही या उद्या सकाळी तिथं. हा
हा कपडे बिपडे चांगले ही करून या आणि दोन दोन घास खाऊन या. उपोषणाला म्हणजे उपाशी आता मला न्यावं लागेल दवाखान्यात, होईन माझी धावपळ.
असं असतं होय?
हा अरे खाऊन यायची इथे कुठे लगेच डॉक्टरची चेकिंग होणार आहे.
उपोषणाला खाऊन यायचं. हा हा
हा जरा नाहीतर येताना बोंबलं तसेच निघा.
नाही नाही,
उपसरपंचाचा धिक्कार असो, डेप्युटीचा धिक्कार असो, अन्याय सहन केला जाणार नाही.
हा धिक्कार असो, धिक्कार असो.
अन्याय सहन केला जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही.
डेप्युटीचा धिक्कार असो, धिक्कार असो,
डेप्युटीचा धिकार असो, धिकार असो, धिकार असो.
सर्वसामान्यांची गलचेपी सहन केली जाणार नाही.
सर्वसामान्याची गलचेपी सहन केली जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही, जाणार नाही.
एवढं एवढं नको म्हणू ना.
अरे वा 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 वा, काय मुखडे तुमचे.
हा
जेवण करून आले का?
दोन दोन भाकरी खाणार.
हा आणि आहे ना आता आहे ना पार पिठाचं कापड येऊस तर माग हातायच नाही.
पिठाचं कापड,
पिठाचं कापड
ए, कशासाठी उपोषण चाललंय आपलं?
पिठाची गिरणी.
हा पिठाची गिरणी. आता आहे ना बायका थेट सुगंधाच्या गिरणीत आहेत ना डबे घेऊन जाऊस तर तुम्ही इथून उठायच नाही.
नाही नाही
नाही नाही,
डेपुटीची ना जोरात. हा deputy आलेली दिसते, सुरू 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 जोरात. हा
डेप्युटीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
डेप्युटीचा धिकार असो, धिकार असो, धिकार असो.
डेप्युटीने आजच्या आज राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
अरे सध्या गावातले आहेत आपण, लहानपणीचे मित्र आहेत, नको रे भडकून देऊ.
ए
अरे मुरक्या मुरक्या हसतो तू, मला सांगतो तू.
ए तुम्हाला मी काय समजून सांगितलं ना, deputy चांगला माणूस आज काय करू
कवा?
कवा
अरे सांगितलं ना. हा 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 तसं नाही deputy, मी बी आहे ना त्यांना सांगत होतो ह्या याच्यात नाही मंजूर झाले तर deputy खिशातून आणि ते पण आज काही करू नका.
हा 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 deputy पिठाची गिरणी मिळाली पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे.
अरे अरे बंद करा दादा हो, तुला सांगितलं ना श्यामा, अरे तो क्रायटेरिया होता त्या बसत नव्हत्या सुगंधाताई त्याच्यामध्ये.
काय
हा हा हा
तुम्ही हाणलं कस काय आम्हाला?
हा
आम्हाला हाणलं, आम्हाला हाणलं कस काय तुम्ही?
अरे सदा,
सर्वसामान्यांचा मार सहन करून घेतला जाणार नाही.
अत्याचार केला नाही,
अन्याय झाला, अत्याचार झाला.
अरे
अन्याय झाला, अन्याय झाला.
तुम्हाला हाणलं का म्हणून माहितीये का मी? मला सांग, एखाद्या जर पैसे घेतले नसेल त्याच्यावर जर तुम्ही आरोप करायला लागले तर कसं होईल? हा, माझ्यावर पैशाचा आरोप झाला म्हणून माझं डोकं फिरलं म्हणून तुम्हाला आणलं.
नाही,
नाही,
राजावर मी काय
ऐकून घ्यायचं नाही आम्हाला.
आम्ही नाही घेणार.
deputy धिक्कार असो, डेप्युटीचा राजीनामा मंजूर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
देवासारखी भेट झाली सुगंधाबाई.
का बरं?
तुझ्याकडे निघालो होतो.
कशाला?
ते पिठाच्या गिरणीत तुझं नाव गेलं नाही ना ते यादीत.
हा
माणसं बसवले तू उपोषणाला, म्हणलं पिठाच्या गिरणीत नाव आलंच पाहिजे, संध्याकाळपर्यंत पीठ पडन.
खरं काय सदा भाऊ?
मग दोन माणसं उपोषणाला बसवलेत ग्रामपंचायतीपाशी. खरं का काय बघायला चल तुला दाखवतो.
काय सांगताय?
अरे काम वार्डातल्या प्रत्येक माणसाला आहे ना न्याय मिळवून द्यायचं काम करीत आहे. deputy ना आपल्या हात भरला कुठं चार हात दापल्या.
अहो सदा भाऊ कुठे घेऊन चालले मला?
शाईला कुठं गेलं गड्या?
कोण?
अरे इथं उपोषण चालू केलं होतं श्यामेनी जालेनी, तुझ्या पीठात चक्की करता मंजूर झाली पाहिजे म्हणून सगळं शिजवलं होतं मी बरोबर.
कशाच? आणि कुठे आहे ते दोघ जण?
कुठं गेले काय ना उपोषण त्यांना तर म्हणलं होतं जोरात करा.
अहो तेव्हा तिकडं
त्या आईला यांनी सोडलं काय मध्येच. डेप्युटीने मग दिली का पिठाची गिरण?
होय Sugandha दिली पिठाची गिरणी?
हा
नाही दिले.
नाही दिली सदा भाऊ.
नाही दिली.
होय नाही दिली तर मग ती जागा सोडून इकडे कशाला आले?
अहो
उपोषण सोडून असं इकडे बाकडे येऊन बसत आहेत का काय?
मुंग्या लागल्या होत्या खालून.
अरे तुम्हाला ती फॉलिडॉल डस्ट आणली असती, खाली टाकली असती ना घामेला घामेला, तिथून उठले कशाला?
काय असते ती?
म्हणजे काय असतंय ते?
देशी पावडर.
हा असं असं म्हणा.
हा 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 हा
होय
अयो
कशाला तुम्ही अरे उपोषण सोडलं कशाला ते सांगा. मुंग्या लागल्या तुम्हाला, या काळ्या ढेर माणसाला लागत.
काय सदा भाऊ तुम्हाला पटत का?
पटत का?
हा तुमचा बालपणीचा जीवलग मित्र तो, आणि तुम्ही त्या चांगल्या विषय माणसाविषयी आम्हाला भडकून देता.
हा
हा
मी भडकून दिलं
मग
मग वाईट वाईट बोलायला लावता. आणि का Sugandha तुला काय गरज आहे पिठाची गिरणीची?
हा
मला सांग बरं.
अहो पण मला एक सांगा, तुम्ही माझ्या पिठाच्या गिरणीसाठी दोघांनी उपोषण केलं?
हा
अगो बाई मला वाटलंच नव्हतं ते गिरणीसाठी माझ्या पोटा पाण्यासाठी तुम्ही उपोषण कराल म्हणून. किती चांगले तो तुम्ही दोघ जण खरंच ना.
नाही चांगलंच करायला गेलतो, चांगलंच करायला गेलतो.
सोडलं मध्ये त्यांनी. कशाला बोट मोडी ती यांच्याहून? असे नको मोडू, असे मोडो हे मध्येच चांगले.
चांगलं करायला गेलतो पण ह्यो माणूस आला ना मधी म्हणून.
ह्या ह्या माणूस
मी मी तुम्हाला नाव ठेवा म्हणलं काय बोऱ्या, तो येत ना डेरीचं कापाड आहे ना काढून घेईन आणि ढोलाला लावीन.
चांगल्या माणसाला वाईट बोलायला लावला आम्हाला.
अरे भांडत त्या डेप्युटीच्या नावाने बोट मोडी तुम्ही चालले होते, मी नाही फुगून दिलं, तुम्हीच आले होते deputy deputy करीत.
असं ना मग हिच्यामुळे झालं ते.
हा
हिला काय काय गरज होती पिठाची गिरणीची?
आणि मग घ्यायची ना.
हा
चांगला नवरा तिकडे मुंबईला खम होतो, एवढा मोठा ट्रान्सपोर्ट चांगला चाललाय.
मग काय?
आणि तुला माहिती काय आल्या, ही बाया उद्या पिठाची गिरणी टाकीन, चार पाया जमत्यान.
हा हा
अरे आपला जायचा वांदा होईन परत.
हा काय हा
मग
बाई, तुमचा यायचा वांदा होईल म्हणून तुम्ही मला पिठाची गिरणी योजनेतून देणार नाही का?
नाही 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 क्रायटेरियातच बसत नव्हती तू.
नाही. हा आणि हे काम कोणाचं आहे माहितीये का? तुमच्या वार्ड मध्ये असणाऱ्या माणसाचं, म्हणजे ते सदा भाऊच.
माझं काय काम आहे?
विकास करा, विकास करा
तिची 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 तुमच्या माईला तुमचे
साधा भाऊ सोडा. आणि deputy सारख्या चांगल्या माणसाला नाव ठेवायचं बंद करा, काम करा वार्डात चांगले.
हा मग तोंड दाबायच्या ऐवजी आपल्या गटारीतल्या तोंड दाबा तिकडं.
गटारीतले तोंड दाबू तुमच्या माईला तुमचे.
हा वरून टाका झाकणे.
तुमचा कस काय वाल्याचा वाल्मिकी झाला? अय भर्या, तो अडचणीत आला ना बघ तुला ना.
अयो अयो काय माणूस आहे पाहिलं का?
अयो
हा काम करायचे सोडून दुसऱ्याला त्रास देतो.
नुसते दात खातोय.
आणि तुला सांगतो परत अशा योजना फिजना आहेत ना आमच्याकडे नको आणि जाऊ तू.
हा हा.
अहो पण मग मला गरज होती म्हणून तुम्हाला सांगितलं होतं.
जाऊ दे देविषयी सोडून ते. पावभाजी खायला यायचं का तुला?
अयो पैसे बिशे नाही माझ्याकडं.
अरे श्याम्या पैसे कुणाकडे ते?
हे बघ आपण निम्मी निम्मी देऊ दोघं.
तूच नाही देशील मला.
तू आता गाव येत.
हा
नक्की पैसे नाही बरं का माझ्याकडं.
आहे ना शामराव कशाला बँक आहे शामरावकडे आज.
खरंच
हा आणि
हा.
होय?
नसलं तर आले आहेच भांडे घासायला. चल आपण येऊ खाऊन.
<laughs> राम राम सदा भाऊ, राम राम.
राम राम. लयच एकदम हसतमुख येतो deputy आज.
आम्ही खुशच असतो, खुश कवा नसतो आम्ही.
हा पण ते मला एक समजलं नाही, मी लय समजून समजून त्यांना सांगितलं पण त्यांनी ऐकलं नाही. आपल्या गावातील थोर समाजसेवक जालू भाऊ आणि श्याम भाऊ हे उपोषणाला बसले होते, त्यांचं उपोषण कसं सोडवलं ते तरी सांगा.
सदा जय शिको मिलो तैसा आणि उपोषण कायसा. भाऊ हे लोक कोणाचेच नाहीत. तो जर पाचशे दिले आणि मी पाचशे पाच दिले ना तर हे बदलणारे लेकरं येत, हे कोणाचेच नसतेत बरं का.
हा हा हा
त्याच्यामुळं आपण बी सावध राहायचं, कधी कधी आपल्यावर बी पलटू शकते. त्याच्यामुळं दुसऱ्याची कळ लावताना आपलं कसं घर जळणार नाही याच्याकडे लक्ष द्या.
नाही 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 मी आहे ना, मी खिशाचा अंदाज घेत असतो.
हा हम्म
मी निवड ठेवून भूतांना काही जा म्हणत नाही. भूत गेले तर गेले, आले तर आले. आता तुमचं आहे नावाची मर्जी, नाव मोठं आहे, जपा. पण येताना एखाद दिवस त्यांच्या सापट्यात.
पण पण फक्त तुला शेवट जाता जाता एवढंच सांगतो, हे कोणाचेच नसतात, त्याच्यामुळं यांच्या नादी लागायचं नाही.
नाही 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 यांचं
आज माझे तर उद्या तुझे.
गरजेपुरते वापरून सोडून द्या.
येऊ हा सोडून द्या.
रा.
कसा आला सदा भाऊला.